शॉपिंग करणे हा स्त्रियांचा सर्वात आवडीचा विषय. आपण अजून सुंदर कसे दिसू यासाठी लेडीज नेहमीच आग्रही असतात आणि त्यात पर्सनॅलिटी अजूनच खुलण्यासाठी महत्वाचा भाग म्हणजे purses. शॉपिंगच्या याच अगदी जवळच्या विषयाला पॅशन बनवलंय पूनमताईंनी. संसाराची घडी नीट बसवताना या उच्च शिक्षित ताईंना Job सोडावा लागला, पण आपलं स्वतःचं काहीतरी असावं म्हणून मोठ्या जिद्दीने त्यांनी हा प्रीमियम क्वालिटीच्या हँडबॅग्सचा बिझनेस सुरू केला. हळूहळू त्यांच्या purses ची डिमांड वाढली. काही काळातच त्यांच्या KJ handbags खूप प्रसिद्ध झाल्या, कारण त्यांच्या या बॅग्समध्ये ड्युरेबल मटेरियल, ट्रेंडी डिझाईन्स आणि प्रीमियम क्वालिटी आहे. त्यांच्या या कलेक्शनमध्ये tote bags, sling bags, corporate, party, trendy, leather आणि अशा कित्येक व्हरायटीच्या बॅग्स आहेत. शिवाय कॉलेज आणि कॉर्पोरेटमधील मुलींसाठी कस्टमाइज तर सिनियर सिटीजनसाठी लाईट वेटच्या स्पेशल बॅग्स आहेत. तर या प्रीमियम क्वालिटीच्या बॅग्स भारतात तुम्हाला कुठेही अगदी घरपोच मागवता येतात. शिवाय स्वतः व्हिजिट करून तुम्ही कलेक्शनही बघू शकता. त्यासाठी पूनमताईंचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. आणि हो, पुरुषांसाठी महत्वाची टीप, या हँडबॅग्स तुम्ही आई, पत्नी, बहीण किंवा मैत्रिणीला सरप्राईज गिफ्ट म्हणून पण देऊ शकता. तर आजच पूनमताईंना कॉल करून आपली आवडीची बॅग बुक करा.